Hello hello mic testing time wasting. बघा मित्रांनो, आज मी चाललेलो आहे क्लॉक टॉवरवरती माझ्या पुऱ्या स्क्वॉड सोबत. कोण आरडतं गाडी हे गुगू असं घाण कसं पण नाही आरडायचं बरं का. माझ्यासोबत जर खेळायचं असलं ना असं कसं पण नाही आरडायचं बरं का. पुढच्या मॅच मध्ये घ्यायचो नाही मी तुम्हाला माझ्यासोबत खेळायला. इथं या क्लॉक टॉवर वरती येऊन आहे ना आधीच डोक्याला टेन्शन झालेलं आहे, कारण की ना इथं एक सुद्धा बंदा नाही आलेला हो. इथं क्लॉक टॉवर वरती बंदे नव्हते म्हणून मी केलं आता फॅक्टरीवरच्या बंद्यांवरती रश. नेमकं त्यांनी माझ्यावर केलं का मी त्यांच्यावर केलं ते काहीच कळा नाही. इथं ते माझ्याकडे येऊ राहिले आणि मी त्यांच्याकडे जाऊ राहिलो, पण मी आहे ना मेडिकिट लावून घेतो एकदा. बघा, अरे बापरे, ते तर दोन तीन जण दिसते. या धर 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 हे रे येडी हळद धरू सका मी एक तर मारा ना बी आणि मला पण मारे ना. इकडे एक सोबत दोन तीन बंदे पाहून मला पार अटॅक यायचा टाइम झालेला आहे. मर हो, दोन नॉक केले म्हणजे तिसऱ्याला डॅमेज दिलं होतं, पण तिसऱ्याला आहे ना माझ्या टीममेटने थोडं डॅमेज दिलं आणि ना किल चोरी करून घेतला. लय बिनलाजी आणि निर्लज्ज टीममेट लोक आहे हो माझेवाले, यांना अशी ना येऊ शिक पण लाज नाही. आता बघा इकडे आहे ना माझावाला टीममेट आहे ना मॉन्स्टर ट्रक घेऊन आला, तर मस्त वाटलंय मॉन्स्टर ट्रक मध्ये बसून. तसं जर रिअल लाईफ मध्ये जर म्हटलं ना मी पिकअप आणि मोटरसायकलीशिवाय कुठं बसतच नाही, पण फ्री फायर पबजी म्हणलं ना अहो कोणत्याच्या कोणत्या गाडीमध्ये बसतो, कोणती गाडी चालली तुम्ही. आता मी इथं त्या मॉन्स्टर ट्रक मध्ये बसलो होतो, हे ना माझ्या टीममेटला सही नाही झालं. त्या गाडीचा ना त्याने जाण म्हणजे जाळ आणि धूर संगच काढला. हे बघा आता इथं लगेच ग्लोअर लावून दिली. माझे टीममेट लोक म्हणजे निव्वळ खेकडं लोक आहे, काही पण करीत आहे. बघा आता बघा दोन्ही कोण पण आहे ना दरवाजे पॅक करून टाकले ह्या मशनीचे, म्हणजे मी मध्ये नाही गेलो पाहिजे, लूट नाही केली पाहिजे. हे घे हरिओम ठसठस बाबाचा लाडू. अंतर मंतर जंतर फुटला माझा गोळा आणि काहीच नाही झालं यांच्या, म्हणजे काहीच नाही झालं यांना. त्याच फालतू टीममेट लोकांना घेऊन ये ना. आता मी आलेलो पीक वरती लढाई करायला. बघा एक तर इथं माझं नेट पण चालला ना, पण काय आपल्याला लढाई म्हणलं लय माझी या बघा नॉक केला. आता एवढ्यात मी लय प्रो झालो. आता इथं बघा मला आहे ना माझ्या स्वतःच्या तोंडानं ना माझ्यावाले गेम प्लेची बदनामी करायला बरोबर वाटाना, नाही तर तुम्हाला सांगितलं मी लय भारी खेळू राहिलो आता एवढ्या. आता पीकच्या गार्डन मध्ये आलो होतो मी इथं बंद्याला बघायला किंवा मारायला, बंदे मारा ना म्हणून डायरेक्ट यांना कोंडाच बनवून घेतलं. आता इथं बघा झाला किल चोरी. मला तीनदा तीनदा ना टीममेट लोकायला ना नाव ठेवायला लाज वाटती, पण यांना किल चोरी करायला नाही.
तर यार मित्रांनो बघा आता समोरच्या साईडला फक्त दोन बंदे राहिलेले, तेवढे मारले की झाला आपला मग बुय्या. या दोन बंद्याला तर माझे टीममेट लोकच मारून टाकतील आणि मला बुय्या करून देतील बघा आता. कारण की यार बघा मी आहे ना आधीच त्यांना डॅमेज देऊन फार घायल करून टाकेल होतं आणि झालं बघा बुय्या.